माणूस आहे ना घराघरात त्रस्त आहे आणि मला कमेंट्समध्ये पण एकच वाक्य जास्तीत जास्त वाचायला मिळतं की दीदी, मॅडम, ताई, मी खूप अडचणीत आहे. आणि मी समजू शकते की नेमकी त्यांची अडचण ही काय आहे. अडचण म्हणजे फक्त आणि फक्त पैसा. प्रत्येक गोष्ट पैशावर येऊन थांबते आणि पैशापासून सुरू होते. माझा मागेही यावर एक व्हिडिओ बनला होता की तुमच्या गरजा कमी करू नका, पण तुमची इन्कम वाढवा. आणि मग पैसा कसा वाढवायचा, पैसा वाढवण्यासाठी काय युक्ती आहेत, पैसा कसा वाढवू शकतो. तर मंडळी, इतका खास असा हा विषय होणार आहे आजचा. तर मी ऑकल्ट एक्सपर्ट माझ्या Mysticcal Erra चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांचे अगदी धन्यवाद करते. माझे 10,000 सबस्क्रायबर प्लस झालेले आहेत आणि तुमचे त्यासाठी कोटी कोटी धन्यवाद, कारण तुम्ही नसाल तर मी झिरो आहे. तुम्ही आहात म्हणून मी आहे. कायम हे सगळं श्रेय तुम्हालाच जातं. भरपूर कमेंट्स आहेत, भरपूर लाईक्स आहेत, माझ्यावर प्रेम करणारी माणसं आहेत, त्यांचे अगदी मनापासून आभार आहेत. आणि जास्तीत जास्त मी प्रयत्न करते की प्रत्येकाच्या कमेंट्सला मी उत्तरं देऊ, कारण रोजचा दिवस माझा कसा उगवतो आणि कसा संपतो मलाच कळत नाही. इतकी मी बिझी आहे तरी त्यातून मी माझा पूर्ण प्रयत्न असतो की मी प्रत्येकाला आन्सर करू. ज्यांनी मला मेल केलेत मी त्यांना भले उशिरा उत्तर दिले पण मी मेलला रिप्लाय केलेला आहे. तर मंडळी, आजचा खास असा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात प्रथम ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, जेणेकरून माझे व्हिडिओ जसे पोस्ट होतील त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना शोधावे लागणार नाहीत. बरं मंडळी, तर आजचा खास विषय असा आहे की आपल्याला पैसा कसा वाढवायचा आहे, पैसे कसे आले पाहिजेत. काहींच्या इकडे पैसा येतात आणि पैसे जातात, हे मला खूप जणांनी सांगितले की असं नाही आहे की पैसा नाही आहे, पण पैसे येतात आणि दुसऱ्या मार्गाने जातात पण. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर मंडळी, याच्यासाठी एकच उपाय आहे की ज्या दिवशी पैसा येतो ॲटलिस्ट तो 24 तास आपल्याजवळ, आपल्या अकाउंटला किंवा आपल्या घरात असू द्यात. आणि सर्वात महत्त्वाचं काय आहे की जेव्हा तुम्हाला वाटतं की हा पैसा जो येतोय तर तो खूप व्यवस्थितच माझ्यापर्यंत आला पाहिजे, राहिला पाहिजे, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना मंडळी, तर त्या ना फार अशा पूर्वापार काही गोष्टी मानल्या जातात की पैसा हा शेवटपर्यंत राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, म्हणून तो 24 तास लक्ष्मीला आपल्या घरात ठेवलं पाहिजे. बरं, लक्ष्मीला आपल्या घरात नुसतं ठेवलं पाहिजे का? तर त्यातली एक काहीशी रक्कम, म्हणजे जर तुमच्याकडे 100 रुपये जरी येत असतील ना, तर ॲटलिस्ट 10 रुपये तुम्ही तिजोरीत ठेवा आणि 90 रुपये तुम्ही समोरच्याला द्या. कितीही नड असू देत समोरच्याची, पण तुम्हाला सांगता यायला पाहिजे की बाबा 10 रुपये मी तुला मात्र 2-3 दिवसांनी देईन, आज काय मी तुला देणार नाही, आज तुला 90 रुपयेच घ्यावे लागतील.
खूपदा सगळं आपल्या हातात असतं, समोरच्याचा होकार कसा मिळवायचा, समोरच्याला नकार कसा द्यायचा, हे पूर्णपणे आपल्याला जमतं. आपल्याला फक्त करता यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रयत्न हे केलेच पाहिजेत, कारण समोरच्यालाही नकार पचवता यायला पाहिजे. खूपदा आपण पण तर नकार पचवतोच ना, तर त्यामुळे समोरच्यालाही नकार पचवण्याची ते तुम्हीच त्याला मदत केली पाहिजे नाही म्हणून सर्वात प्रथम. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे ना की प्रत्येकाने घरामध्ये आहे ना, हे बघा, असा ना एक बाऊल असतो आपला, काचेचा बाऊल घ्यायचा आणि अशा पद्धतीने तो तयार करायचा काचेचा बाऊल. हे पहा, मी त्याच्यामध्ये काय केलंय, खाली पूर्ण इथपर्यंत तांदूळ आहेत आणि हे जे तांदूळ आहेत ना, हे तांदूळ याच्यामध्ये मी असे चक्रफूल टाकलेलं आहे, चक्रफूल टाकलेलं आहे. हे दालचिनीचे रोल आहेत, याच्यामध्ये असे कॉईन ठेवलेले आहेत. बरं, याच्यामध्ये मी खास करून पायराईटचं क्रिस्टल पण ठेवते, जे माझ्याकडे कायमच असतं आणि माझ्याकडनं लोकं बरीचशी घेतातही. याच्यावर मी थोडीशी दालचिनीची पावडर पण स्प्रिंकल करते आणि ह्या वस्तूला ना मी असं मॅनिफेस्ट करते, म्हणजे मी त्याला इंटेन्शन देते की तू मनी बाऊल आहेस, माझ्या घरामध्ये तू कायम पैशांचा वर्षाव करतच राहतोयस. आणि हे जे काही आहे ना, हे तुम्हाला यासाठी करायचं आहे कारण तो मनी बाऊल आहे ना, हा पैशांना खेचणारा एक असा विशिष्ट प्रकारचा बाऊल आपण तयार करतो ना, त्याला धूप दीप अगरबत्ती कायम दाखवायची, त्याला कायम हात जोडून प्रार्थना करायची आणि तुम्ही वाट पहा की पटपट पटपट तुमचे मार्ग कसे मोकळे होत आहेत. फक्त ह्या एका गोष्टीने तुमचे मार्ग मोकळे होतील. बरं, ज्यांच्या घरामध्ये अशा टी लाईट छोटे छोटे कॅन्डल्स असतील किंवा त्या नसतील तर कोणाकडे अशा मोठ्या कॅन्डल असतील ना, तर त्या लोकांनी एक खूप असा सुंदर तुम्हाला उपाय देणार आहे. काय करायचं, एक तमालपत्र घ्यायचं, तमालपत्रावर तुम्हाला लिहायचं आहे की money flow, money gain, money mine, या तीनच ओळी फक्त लिहायच्या आहेत आणि तमालपत्राच्या मागे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे आणि तुमची त्याच्या खाली बर्थ डेट लिहायची आहे. ते तमालपत्र तुम्हाला, आता हे तमालपत्र आहे समजा, या तमालपत्रावर तुम्हाला ती कॅन्डल ठेवायची आहे, कॅन्डल जाळायची आहे, पिवळी कॅन्डल घ्यायची आहे किंवा हिरवी कॅन्डल घ्यायची आहे, ती जाळायची आहे आणि त्याच्या चारी बाजूनी तुम्हाला पूर्ण दालचिनीची पावडर अशी स्प्रिंकल करायची आहे. तुमच्याकडे जो क्रिस्टल असेल तो ठेवा, नाहीतर पायराईटचा क्रिस्टल असेल तर पायराईटचा क्रिस्टल ठेवा. बऱ्याच गोष्टींसाठी ना पायराईटचा क्रिस्टल वापरला जातो, सिट्रीनचा क्रिस्टल वापरला जातो, लॅपिस लुईस क्रिस्टल वापरला जातो, त्याच्या व्यतिरिक्त ग्रीन अवेंचुरिन वापरला जातो, बरेच क्रिस्टल्स असे वापरले जातात याच्यासाठी. ही ऑकल्ट फील्डमधली एक पूजा असते, याला व्हाईट मॅजिक म्हणतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हाईट मॅजिकमध्ये याला स्पेल म्हणतात.
मी स्पेल एक्सपर्ट आहे म्हणून मी या पूजा तुम्हाला सांगत असते की वेळोवेळी तुम्ही या करत जाव्यात, तुम्हाला त्याचा प्रचंड फायदा होईल. चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यामध्ये पैसा खूप येईल. आणि बरं, ही मेणबत्ती पूर्ण जळेपर्यंत तिथे बसायचं आहे. त्याखाली तमालपत्र जे तुम्ही ठेवलेलं आहे त्याच्यावर तुम्ही त्या तमालपत्रावर थोडंसं कॅन्डलचं गरम करून थोडं ते कॅन्डल पातळ झाले ते टाकायचं, त्याच्यावरच कॅन्डल चिकटवायची आहे. ते झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला काय स्प्रिंकल करायचं, दालचिनीची पावडर स्प्रिंकल करायची आणि तिथे बसून money flow, money gain, money mine हे बोलत राहायचं आहे. तिथे बाजूलाच बाऊलही ठेवायचं आहे, मनी बाऊल ठेवायचा आहे. आणि ज्याला जमेल त्यांनी तिथे बसूनच अगदी ते कॅन्डल संपेपर्यंत, म्हणून टी लाईट घ्या, छोटीशी कॅन्डल घ्या आणि तिथे बसूनच तुम्हाला ही 3 वाक्य म्हणायची आहेत की सगळ्यात पहिले आपले जे देव आहेत त्यांना आवाहन करायचं, आपल्या एंजल्सना आवाहन करायचं आणि नंतर ही 3 वाक्य म्हणत तिथे बसायचं. त्या वातीकडे पहा, जी वात जळती आहे कॅन्डलची त्याच्याकडे पाहत एक प्रकारचं त्राटक करत ते तुम्हाला करायचं आहे. मागेही मी सांगितलेलं बरेच जणांना की तुम्हाला इथे 897 हा नंबर लिहायचा आहे. काहीही झालं तरी मीही लिहिते नेहमी, माझ्याकडे ग्रीन पेन सातत्याने मी ठेवते, माझ्या जवळ असतो, कधीही ते गेलं तरी मी लिहित असते. पण लिहिण्याची पद्धत तुमची एकच आहे की तुम्हाला ते लिहिताना 897 लिहायचं आहे, त्याला एनर्जी सर्कल अजिबात करायचं नाही आहे. हे पहा, मी आता तुम्हाला लिहून दाखवते. हे फक्त असं लिहायचं आहे, त्याला एनर्जी सर्कल अजिबात करायचं नाही आहे. हा मनी मॅग्नेट जो हा नंबर तसाच आहे, अचानक धनलाभ होण्याचा हा नंबर आहे, अचानक तुमच्याकडे पैसा येतो. म्हणून मंडळी हा नंबर इथे लिहायला शिका. शुक्र उंचवट्यावर तुम्हाला हा नंबर लिहायचा आहे. एक गोष्ट आहे ना की तुम्ही जी गोष्ट पण विश्वास ठेवून करता ना त्या गोष्टीला तुम्हाला त्याचे चमत्कारिक रिझल्ट मिळतात. आणि मी हे जीव ओतून सांगते आहे म्हणजे याच्यामध्ये रिझल्ट आहेत, हा तुम्हाला विश्वास पाहिजे की जे काही आपल्याला आपली ताई, आपली दीदी, आपली मॅडम सांगत आहे तर ती गोष्ट मला आवर्जून केली पाहिजे, कारण त्या आज एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर हे सांगतायत म्हणजे त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. त्याच्यामुळे मंडळी विश्वास काम करतो, अविश्वास कधीच काम करत नाही. तुमच्या डोक्यामध्ये जरा पण आलं ना असं केल्याने काही होतं का, तर तुमचं कुठलंच काम होणार नाही. इथे फक्त प्रश्न हाच आहे की इथे दिवा नाही आपण जाळत आहोत, इथे आपल्याला मेणबत्ती जाळायची आहे. त्याच्या मागे काही शास्त्रीय कारणं पण आहेत आणि दुसरी गोष्ट त्याच्या मागे आमच्या व्हाईट मॅजिकमध्ये काही कारणं आहेत. त्याच्यामुळे मंडळी ती कारणं सांगणंच गरजेचं नाही आहे, तुमचं काम होणं गरजेचं आहे. तर ह्या दोन यांनी खूप सुंदर अशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि ज्यांच्या घरामध्ये ब्रह्मस्थान अडचणीचं आहे, तुटलेलं आहे किंवा तिथे जिने आहेत किंवा ब्रह्मस्थान छोटं आहे, तिथे दररोज आंघोळ झाल्यावर तुम्हाला दालचिनीची पावडर ब्लो करायची आहे, दररोज करायची आहे. महिन्याच्या पहिल्या दिवशी दारात आपल्या मेन डोअरच्या तिथे उभं राहायचं, घराच्या आतल्या बाजूने तोंड करायचं आहे, दालचिनीची पावडर हातात घ्यायची आणि पूर्ण घरभर दारात उभं राहून तुम्हाला फ्लो करायची आहे. दुसरी गोष्ट की हातामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आणि दालचिनीची पावडर घ्यायची आणि हातावर चोळायची. इंटेन्शन हेच ठेवायचं की माझ्याकडे खूप पैसा येतोय आणि मग नळाखाली तो हात धुवायचा. म्हणजे तुम्ही काय केलं की तुमच्या ज्या नशिबाच्या ज्या लाईन्स आपण म्हणतो की भाग्यरेखा, ही रेखा, अमकी रेखा, ढमकी रेखा जी काही असते ना, त्याला तुम्ही काय केलं, चार्ज केलं आणि तुम्ही तुमचा हात धुतलात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मंडळी, पण अतिशय खूप सुंदर अशा गोष्टी आहेत. आणि ज्यांना हे नसेल करायचं, अजिबात करायचं नसेल, ज्यांना वाटतं की हे करून काय होणार आहे, अशा लोकांसाठी एक खास उपाय मी देत आहे. अशा लोकांनी रोज संध्याकाळी बसून कुंजिका स्तोत्र 9 वेळा बोलायचं आहे. संध्याकाळी 7 ते 9 मध्ये बसायचं आहे, कुंजिका स्तोत्र बोलायचं आहे. आणि छोटंसं तिथे तुम्हाला जर तुमच्याकडे धूप तुम्ही जाळत असाल तर धूप पेटवण्यासाठी जे भांडं असतं छोटंसं तांब्याचं, त्याच्यामध्ये कोळशे ठेवा किंवा तुम्ही भीमसेनी कापूर ठेवा आणि चमचाभर ती 9 वेळा म्हणून झाल्यावर ते तुम्हाला कापूर पेटवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ असतात ते छोटे छोटे असे एवढे एवढे असे पिंच ऑफ असं एक घेऊन त्याच्यात टाकत श्रीम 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 म्हणायचं आहे. इतका छोटासा तो यज्ञ आहे, तो तुम्हाला करायचा आहे. बघा तुम्ही, तुम्हाला किती फरक पडेल. रोज 9 वेळा हे बोला आणि नवरात्रात तर अगदी बोला, गुप्त नवरात्रात तुम्ही हे करू शकता. ज्याला अचानक धन पाहिजे, दुर्गा माता तुम्हाला तुमच्याकडे कुठूनही पैसा आणेल आणि तो पैसा तुम्हाला फक्त सांभाळता यायला पाहिजे मंडळी. पैसा कितीही ओघाणी येत असेल तरी तो तुम्हाला आपल्या घरामध्ये 24 तास तरी ठेवता आला पाहिजे. आणि सर्वात प्रथम ज्यांच्या घरात उभी लक्ष्मीचा फोटो आहे, चित्र आहे, अशा लोकांनी सर्वात पहिले तो काढावा आणि बसलेल्या लक्ष्मीचा फोटो, चित्र जे काही आहे ते लावावं. लक्ष्मी कधी उभी ठेवू नये. लक्ष्मीला उभं ठेवल्यावर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मी टिकवण्याचे अनेक मार्ग आहेत, पण मी थोडे मार्ग तुम्हाला सांगितलेले आहेत, ते तरी तुम्ही करून पहा. कारण लक्ष्मीला येण्याची वाट एकच आहे, पण लक्ष्मी जाण्याच्या वाटा भरपूर आहेत. संध्याकाळी दिवाबत्तीनंतर जर तुम्हाला अगदी खर्च करावाच लागला, कितीही नाही म्हटलं तरी करावा लागला ना, तर मंडळी देव्हाऱ्यामध्ये थोडे पैसे ठेवावेत आणि मग बाहेरचा खर्च करावा. आपण दिवाबत्ती केल्यानंतर शक्यतो बाहेर कधीही पैसे देऊ नयेत, पण वेळ आलीच तर देव्हाऱ्यामध्ये थोडे पैसे ठेवावेत आणि मग बाहेर जाऊन काय तुम्हाला इमर्जन्सी आहे ती तुमची सॉल्व्ह करावी. इतके सारे उपाय मी सांगितलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही पहा की तुम्ही नेमकं कुठे चुकताय, तुम्ही नेमकं काय करताय. मी जे जे काही सांगितलं ते उपाय तुम्ही करणार आहात का, मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला तर अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला सर्च करावे लागणार नाहीत. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकावर येते आणि वेळ प्रत्येकाची येते.